तर नमस्कार सगळ्याला. आमच्या घरात म्हणजे असं झालंय बघा, एखादं कुठलं काम करायला गेलं की आडफाटा घालते त्या. आडफाटा म्हणजे काय बोलत नाही त्या, फक्त तोंड वाकडं तिकडे करून बसायचं उगाच. मग असं तोंड वाकडं तिकडे करून बसल्या माणसानं कसं काय मन लागावं. आता काय झालंय माहिती आहे काय, माझ्या इच्छा आकांक्षा असते त्या काहीतरी, ती मी करायला बघतोय, तर ही दोघी सारखं तोंड वाकडं करून बसते त्या. आता काय झालं तुम्हाला सांगा, हा तुमचं एकदा होऊ द्या बरं, काय असेल ती, काय तुमचं असेल सारखं, हा काय असतंय, हा
काय असतंय म्हणजे येऊन आम्हालाच विचार अजून काय असतंय.
काय झालं काय पण,
इच्छा आकांक्षा तुमच्या
हा
काय झालं म्हणजे कळते का तुम्हाला काय करावं काय नाही?
काय काय झालं, हा काय झालं
काय झालं म्हणजे इथं एवढी मोठी गाडी आहे, कसली भारी बुलेट आहे, परत चार चाकी गाडी आहे, तरी अजून गाडी पाहिजेच ह्यांना, कशाला काय माहिती.
की माझं मी बघून गेल की,
माझं मी बघून घेईल म्हणजे काय चांगलं
अगं माझं माझी बघून घे. आता नवीन गाडी आणायची म्हणल्यावर काय प्रॉब्लेम झाला का तुला? हा
काय चांगलं चांगलं दुसरं करावं, जे योग्य आहे ते करावं, तर कशाला तर खर्च तर करते तर, नाहीतर काय तर उठा ठेवा तर करत बसते.
अगं पण मी खर्च करत नाही, मी हाई इकून दुसरी आणायला म्हणतोय ग. खर्च कुठं करायला म्हणतोय का, कशाला पैसे घालवायचे नाहीत आपल्याला. हाई गाडी विकायची आणि दुसरी आणायची असं करतोय, दुसरा खर्च काय, कशाला पैसे घालवायचं का, कशाला वरून घालायचं
काय वरून घालावं लागणार नाही तर ती काय का ना गाडी ऐकायची नाही.
ते माझी बघेल की तुला काय करायचं, तुझं काय म्हणणं आहे?
चांगली चांगली गाडी असून तू विका लागला या.
हा
हा का ती तुटकी मुटकी आहे होय, चांगलीच गाडी आहे ही.
मला दुसरी घ्यायची ना. आता तुम्ही कपडे कसे घेता हो सणासुदीला, काय पहिले काय फाटलेले असते काय म्हणून घेता हो, कसं करता हो, काय काय
हा
मग आम्ही पहिले काय टाकून देतो काय?
आवडतं म्हणून घेता का नाही? हा
पहिले टाकून देतो कपडे,
ती बी लेता होती.
मग मी काय म्हणतो दावा,
हा तू दुसरी गाडी घ्यायला चालला या.
मग आता पैसे कुठे आहेत तेव्हा, मग पैसे नाही तर मग आता बुलेट घ्या, दुसरी गाडी घ्या, मग पैसे नको आहेत.
मग ही कोण पुढे दुसरी घेतो काय?
मग त्याला काय करायचं, मग खिशातलं पैसे कोण घालायला लागले तेव्हा?
पण घ्यायचीच नाही ना, विकायची पण नाही, घ्यायची पण नाही.
अगं पण तुला काय करायचंय, मी घेऊन नाही तर काय बी करेन, तुला काय घेणं देणं आता राहू की. हा
म्हणजे आमचं काय ऐकायचंच नाही. आम्ही काय म्हणतो आमचं आता माझं तोंडाला येतंय चांगलं,
काय काय मग मग तुझं काय म्हणणं, हे बी राहू दे, माझी मी दुसरी घ्यायची घेणार आहे, मग मला आवडती गाडी ती. तुझं काय म्हणणं, कशी बी घेईल, तुला काय करायचंय, कशी घे ना माझी.
मग कशी घेणार? करा तुमच्या मनाला कसं वाटतंय तसं करा, आमचं ऐकायचंच नाही ठरवलं तर पुढं काय बोलावं आम्ही?
आणि तुम्ही साधं मांजर आणलं तर किरकिर करता हो, ही तर लई लांबची गोष्ट आहे, याला तुम्ही मान.
म्हणूनच म्हणतोय मी हो, नाही तिथं खर्च करता आणि आमचं ऐकत नाही.
हा सोनं घेऊ का सोनं? हा का तसं तुम्हाला लय आवडतंय.
तसलं घेत ना मग तसलंच आवडत असते, त्याचा फायदा होतोय परत,
हा मग फायदा होतोय, आपण घरात एखादी वस्तू आली तर फायदा होत नाही का तुम्हाला?
मग होत नाही का?
वस्तू परत विकायला जा बरं, ह्या किमतीत जाते का?
हं.
उलट त्यापेक्षा कमी किमतीत जाते. सोनं बघा बरं घेतल्यावर त्याची किंमत वाढल्यावर नाही का जात जास्त पैशात?
हं. हा, तसं तुझं डोकं आहे म्हणा चांगलं. होय, तरी पण मला घेऊ वाटते म्हणून घेणार मी. तुझं काय म्हणणं आहे?
काय मग घेऊ वाटते आणि काय तुमचं तुम्हालाच पटते.
अगं तुला सांगू का, हे बघ, पप्पा असताना काय मिळलं नाही मला, बरोबर आहे का नाही? आता मी काय दारू पितो का कुठं बारवर जातो का कुठं काय करतो का सांग बरं? हा, बरोबर आहे का नाही?
नाही.
मला तर वाटते काय दिवसानं ती पण चालू करतो.
वा, चांगलं बोलली सकाळ सकाळ, थोबाडीत खानाय पाहिजे निबार का नाही?
अगं पप्पाच्या माग त्यानं किती नाव कमवून दिलं या.
बघ, ही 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 आईला कळलं पण तुझ्या कळलं, मेंदू खराब झाला तुझा पाक.
हा हा किती गाड्या त्याला घेऊ वाटते ते माहित आहे का?
मेंदू खराब झाला मग काय गाडी घ्यायची गरज आहे का?
आवाज हवस पूर्ण करताय त्यांना माहित आहे का सगळं? आधी मिळालं नाही पण आता घ्यायला लागलाय त्यांना.
बघ.
हा त्याची इच्छा
मम्मा, तुलाच काय कळत नाही.
हा,
पूर्ण सगळी करताय ती.
आई बरोबर बोलते.
हौसा पापा असताना आम्हाला काय भेटलं नाही आमच्या नशिबी.
काहीच भेटलं नाही
तुमच्या बाबा तुम्ही मोठी माणसं, तुम्हाला काय बोलायचं का? होय.
आई पप्पाच बरोबर बोलतो.
हा. आमचं आमचं आई पप्पा आमचं खानदान सगळं गरिबीत गेलं.
आम्ही कशानं मोठे? मग आमचं पण गरीब येतच आहे.
माणसानं कधी पण एकावर एक वस्तू साठवत ठेवायची असते, कळलं का?
हा.
हा, मग
मग
त्यानं फालतू
बोले.
साठवून ठेवा ना, बुलेट ऐकू नका.
बरं ठीक आहे, ऐकत नाही. हा,
फालतू त्यानं खर्च पैसे एवढं कमवून ठेव करतोय बी, त्यांना घेतोय बी सगळं त्यांना हे करतोय या.
बघ की मग.
एवढी चांगली गाडी लोक.
बरं ऐकत नाही, हा जाऊ दे. हा,
लोकांच्या मात पोरावणी पोरग बी नाही.
बघ की लोकांच्या आयाचा हाल बघ.
हा
आता लय आता नावं कोणाला घ्यायचे नाहीत आपल्याला.
गोवा खात नाही, मावा खात नाही, काय ना बा बापाच्या माग कसलं लोक म्हणायची काय करते काय नाही, पण ह्यांना कमवून दाखवलं.
काय मला म्हणायची लोक दारू पिऊन घालत ते पोरग आता सगळं.
हा
लोकांच्या आयाचा हाल लय चालू आहे, पोरं चांगली नाही ती आजकालची, दारुडी हिन झाली ती. आता कोणाची नावं घ्यायची नाही पण हाय ती आता भरपूर जण आपल्या इथली
भरपूर जण आहे की, नावं ठेवणार बी भरपूर जण आहे की.
लोक सांभाळत नाही आईला, ओला मला करते ती पोरं दारून हेन पिऊन.
हा
खाली बस ग, खाली बस, जेवण कर.
तसं तर करत नाही मी. एकावर एक वस्तू साठवून ठेवायची माणसाने कधी पण. नवीन वर्षी काय ना काय वस्तू घेऊन यायची असती या. हा, ती नियमच आहे.
हा
नवीन वर्ष काय तर संकल्प तर करायचा असतो, नाही तर काय तर करायचं असते.
मग तुम्हाला एक चांगला पण संकल्प करा म्हणते,
नवीन वर्ष काय मला बघताय.
हा.
माझ्यासाठी पण काय तर करा म्हणते, तर करता हो?
काय तुझ्यासाठी अजून काय पाहिजे तुला?
अहो म्हणजे
अजून सगळं सुख तर आहे तुला, अजून काय कमी पडलं ग?
काय
हा
काय तरी आपला आपला हातचा नको का?
पाहिजे काय ग मम्मा तुला?
हा, काय हातचा
काय तर साडी म्हणा, काय तर टाकून द्यायचं दुकान.
ती माझी मी बघतो, तुझं काय करायचंय ती मा ती करतो की, तुझं काय करा ती पुढचा पुढे बघू त्या काय.
मग तसलं म्हणते मी तर.
पुढचं पुढं बघू की.
हा, हातचा माझी मी बघतोय, हातचा तुम्हाला काय बे- कुठं मागायला जाऊ देत नाही ती.
आत्ता टाकायचंय का दुकान?
हा हा
नाही.
लोकांना काय वाटतं पैसे आलं लय खर्च वाटतंय या.
मी पुढच्या पुढं बघू.
हा,
घेत नाही ती जागा, काय घेत नाही हे जागा घेतली, गाड्या घेतल्या.
बघ सगळं काय काय घेतलं अजून,
हा लोकांच्या लेकरांना नाही.
तोंड
काय काय घेतलं मी बघ. मोठी गाडी, घर, बंगला, जागा, साधं पत्र्या शेड मध्ये राहत होता आपण, एवढं केलं.
ते तर मग ते तर आहेच की.
मग सांगतोय मी की नवीन वस्तू कशासाठी घ्यायची? नवीन वर्षी जर नवीन वस्तू घेतली तर माणसाला चांगलं सुख संपत्ती येते. हा,
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का घालवलं तर येतंय पैसे?
काय घालवायचंय? कुठं घालवायचे आता?
मग वस्तू काय तुला फुकट देणार आहे का बाबा? हा बाबा काय फुकट देणार आहे का आता? नवीन वर्षी एक वस्तू आणायचीच असते, काय तर संकल्प तर असतो ना, तर नवीन वस्तू आणायची तर असते. मग ती प्रत्येक माणसाने केलंच पाहिजे. मग ती बारकी वस्तू आणा किंवा मोठी वस्तू आणा किंवा काही रेल्वे आणा विमान घ्या किंवा साधी टू व्हीलर घ्या, पण
तसं म्हणत नाही हो मी, म्हणजे आपल्यापासलं सोडायचा प्रयत्न केला तर पुढचं कडून आपल्याला येईल असं.
मग तसंच असतंय ती खिशातलं घालायशिवाय आपल्या खिशात माघारी येत नसते. असं आहे.
नाहीतर आपल्याकडे नाही खिशातच ठेवा, आपल्याकडे नाही खिशात.
हा खिशात ठेवल्यावर कुजून जाते. मग आमचं हल्लय बेकार झाले ते ग पहिलं, आम्हाला काय मिळलं नाही, त्याच्यामुळं आमच्या इच्छा आहे. लोक म्हणणार आता ही पैसे आला म्हणून ओला मला करायला काय पण घ्यायला लागला, पण लोकांच्याकडे लक्ष द्यायचंच नाही आपल्याला. लोकांना दिवस काय माहिती का आपलं काय केलंय आपण काय नाही. पहिले लोक काय बघायला लागते का त्यांचे दिवस?
लोकांना तेवढंच पडतं या, चांगलं चाललेलं बघत नाही काय नाही.
हा दिवस कसलं.
या खुश आहे
मी जुन्या बाजारात कपडे घेऊन घातली ती बघ मग आता. मग आता हे आहे तर दिवस मला घ्यायचं ना आपलं आपलं, आपल्याला काय देणं बिणं करत बसायचं का लोकांचा, जे हाय नाही का आपलं खर्चत बसायचं आपल्या ह्याला. जी हाय आता आवड म्हणजे आवड, तर हो, कोणाची आवड फोनमध्ये असते, कोणाची आवड गाड्यामध्ये असते, कोणाची आवड कशात असते, कोणाची आवड कशात. माझी आवड सगळ्यातच आहे. जी वस्तू आवडते ती घ्यायची आपण.
कोणा कोणाची आवड पैशावर असते, कोण आलं का पैसे घालून टाकते ती या.
हा काय काय असते ती, काय काय बायाला सवय असती.
हा काय करत नाही ते, काय कमवून बी दाखवत नाही ती, नुसतं खर्चून टाकते ती आणि बटन खाऊन
हा आता लेकरं काय काय हो, एखाद्या म्हातारी बाय आली की पैसे काढून देते दहा रुपये वीस रुपये, तिला सवयच असते ती. पण काय काय बाय अजिबात सोडत नाही पैसे. असं एका एका सवय असते. तर माझी सवय आहे आपलं हाय आपली इच्छा पूर्ण करून टाकायची. नवीन वर्षाची एक वस्तू आणावं लागते घरात, तरच पुढल्या वर्षी मग चांगलं होतं या. हा हाई घालवा, तुमचं काय म्हणणं आहे?
बस की जेवा.
हाई घालवायचं नाही, ठीक आहे घालवायचं नाही, संपला विषय. पण आणाय तर परमिशन आहे का नाही आपल्याला? हा आणाय तर परमिशन आहे का? खुशा नवीन गाडी घ्यायची का सांग? हा मग खुशाच म्हणणं तुझं का?
घ्यायची.
हा तुझं, हा मग तुझं
घ्या.
घ्यायची.
आता बळबळ होय म्हणली बघ.
अजून मी वाळीत कशाला पडू एकटीच या.
अजून जाती कुठं जाऊन मग खाली तोंड घालून व्हिडिओ करत बसती परत अजून. नवऱ्यानं ऐकलं नाही, झालं नाही, ती झालं नाही, तुझं काय करू नको हो.
मग करतावच तुम्ही तसं.
हं. तर बघूया आता काय आणायचं काय नाही, ठरवूया आपण. पण नवीन वस्तू नवीन वर्षी घेणं गरजेचं आहे. होय, तर तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
खाली बस, खाली बस.